नमस्कार मित्रांनो, तर आजची रेसिपी मच्छी फ्राय याची आहे. तर हे बघा, डायरेक्टली धरणामध्ये गेले मच्छी पकडायला, तर ताजी ताजी मच्छी आहे. हे बघा, तर तांगडीला दोन मच्छ्या लागल्या होत्या, तर याला चिलापी असे म्हणतात, तर आमच्या इकडे कोंबडा पण म्हणतात. चवीला खूप छान लागते ही मासुई. तर इकडं केकडा पण लागलेला आहे, हे बघा. तर एका मासुईची मी भाजी केली आणि एकाची फ्राय बनवली. तर ते कशी बनवली तर तुम्ही बघून घेसाल. तर हा खेकडा फार गुंतलेला आहे, तर याला काढायला वेळ लागला थोडा. तर माझे सासरे मच्छी खात नाही, तर त्यांना खेकड्याची भाजी केली मी. आणि इकडं बघा, हे दोन मासे, एक एक खेकडा. तर आता याचे साल्ट वगैरे पूर्ण काढून घेतले आणि हे अशी कापायची मस्त मच्छी फ्राय करिता. कापण्यापासून सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, तर मी ते कशी कापायची काय कापायची हे बघून घ्या. तर याचे बारीक बारीक असे पीसेस करायचे, जेणेकरून मच्छी ही लवकर फ्राय होते आणि अशी क्रिस्पी फ्राय होते, नरम राहत नाही ते. तर आपली मच्छी फ्रायची रेसिपी साधी सोपी आणि सरळ आहे, जास्त साहित्य लागणार नाही त्याला आणि खायलाही चविष्ट म्हणजे एकच नंबर लागणार आहे खायला. तर हे बघा, त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा लाल तिखट, म्हणजे 1 चमचा घेते लाल तिखट आणि हळद अर्धा चमचा, अशी मस्त त्याच्यावर फिरून घ्यायची. आणि हे गरम मसाला 1 चमचा जास्त घेते गरम मसाला मी. आणि हे चाट मसाला, त्याने मच्छी फ्रायची चव ही मस्त चटपटी लागते. आणि व्यवस्थित फिरून घ्यायचं नंतर मग, आणि हे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आपली मच्छी फ्रायची रेसिपी साधी सोपी सरळ, त्याला काही लागणार नाही आहे. मी खसखस वगैरे वापरणार नाही, बेसनाचा वापर तर नक्कीच करणार नाही, कारण बेसनाने ती नरम राहते आणि खायला सुद्धा एवढी व्यवस्थित लागत नाही. रव्याचा पण मी वापर करणार नाही, रव्याने पण बरोबर लागत नाही. साधी आपली मच्छीच फ्राय करायची, त्याला वेगळं असं काही लावायचं नाही. त्याची चव तुम्ही खाऊन बघा, मी केलेलं आहे सर्व, पण याची चव मला त्याच्यापेक्षा चांगली वाटली.
व्यवस्थित सर्व मसाला लावून घ्यायचा मच्छीला. हे बघा, 5 मिनिटं ठेवून द्यायचं तसंच. आणि आपलं इकडं तेल तापलेलं आहे आता, त्याच्यामध्ये आता मी मच्छी टाकणार आहे. हे बघा, असं सणसणीत तेल पाहिजे आपल्याला गरम. तर आपली मच्छी आता फ्राय होत आहे. त्याला लगेच हलवायचं नाही, तसंच होऊ द्यायचं, म्हणजे एखादा मिनटं तरी तसंच होऊ द्यायचं, लगेच हलवायचं नाही त्याला. त्याचा मसाला जाणार नाही, त्याला चिपकूनच राहणार. हे बघा, तर आता मी याला परतून घेते. पूर्ण मसाला त्याला चिपकून गेला आहे, कारण ते लगेच आपल्याला परतायचं नाही आहे, परतल्याने तो मसाला निघतो. तसंच थोडा वेळ होऊ द्यायचं तेलामध्ये आणि नंतर परतायचं. मच्छी कशी फ्राय होत आहे तुम्ही बघू शकता. तुम्हाला हॉटेलला सुद्धा मिळणार, पण अशी नाही मिळणार, घरी तयार करा. तर जास्तीत जास्त आपल्या 10 मिनिटं लागतील फ्राय व्हायला. हे बघा, मच्छी आता फ्राय झाली आहे. आता मी ताटासोबत म्हणजे ताटामध्ये काढून घेते मच्छीला. वा, तुम्ही बघून घ्या, कडक आणि क्रिस्पी अशी मच्छी आपली तयार झालेली आहे तळून. तर हे बघा, गावाकडची मच्छी फ्राय कशी असते तर बघून घ्या. बेटर कमी साहित्यात चविष्ट अशी फ्राय झालेली आहे आपली. वा, त्याच्यासोबत मी थोडं लोणचं घेतलं. आपली मच्छी तर इकडे दोघं बापलेकं खायला तयार झालेले आहे.
हे बघा, सकाळ सकाळचा नाश्ता चालू आहे यांचा, fish fry.
घे ना.
ठीक आहे बेटा, कसा झाला? हो, हा आहे, हा आहे. मम पाहिजे तुला. कशी झाली हो?
जबरदस्त, लय बढिया झाली.
हे बघा,
जबरदस्त म्हणजे अशी कळकळ अशी झाली आहे मस्त.
तर हे बघा कशी क्रिस्पी झालेली आहे, तुम्ही आवाज बघून घ्या. तर अशा प्रकारे करून बघा, मस्त अशी मच्छी फ्राय आपली तयार होऊन जाते.